नमस्कार मित्रांनो, Sanjay Gandhi निराधार अनुदान योजना व इतर सर्व निराधार अनुदान योजनेतील दिव्यांग बांधवांसाठी अतिशय महत्त्वाची अपडेट आहे. दिव्यांगजनांच्या रोजच्या अडचणी, रेशन असो किंवा एकट्याला रेशन मिळत नाही म्हणून त्रास देणे असो, pension मिळत नाही, बसमध्ये त्रास होतो, तसेच 5% निधी मिळत नाही, अशा वेगवेगळ्या योजनांचा लाभ या ठिकाणी दिव्यांग बांधवांना दिला जात नाही, त्यांना त्रास दिला जातो. अशा विविध प्रकारच्या योजनांसाठी GR निघालेले आहे, तरीसुद्धा लाभ मिळत नाही. मग दिव्यांगांना प्रशासकीय इमारतीत चढ उताराची सोय नाही, दिव्यांग लाभार्थ्यांना अनेक ठिकाणी अडचणींचा सामना करावा लागतो. दिव्यांगांचे मंत्रालय महाराष्ट्रात स्थापन झाले, परंतु सर्व सोयी सुविधा मिळत नव्हत्या. मग माझ्या अडचणी कुठे सोडवल्या जातील असे कुठेही वाटत नव्हते. परंतु tukaram mundhe साहेब divyang मंत्रालयाचे सचिव झाले आणि त्यांनी दिव्यांगांसाठी एका पाठोपाठ एक दिव्यांगांसाठी GR काढले आणि शासन निर्णय काढले, जे आजपर्यंत झाले नव्हते. त्यांनी या GRचा लाभ या सर्व दिव्यांग बांधवांना देण्याचे ठरवले, जे आतापर्यंत झाले नव्हते. जसे की या GRचा लाभ दिव्यांग बांधवांना मिळतो किंवा नाही त्याचीसुद्धा त्यांनी दखल घेतली आणि त्याचीसुद्धा बारकाईने लक्ष दिले. आणि त्याचाच एक भाग म्हणून tukaram mundhe साहेबांनी 7 नोव्हेंबरला सर्व जिल्हाधिकारी यांच्यासोबत आढावा बैठक घेतली आणि दिव्यांग हिताच्या सर्व गोष्टी त्या बैठकीचा मजकूर या ठिकाणी घेण्यात आला. मग या अधिकाऱ्यांनी दिव्यांग हितासाठी महत्त्वाची गोष्ट जी केली ती म्हणजे दिव्यांगांना मदत करण्यासाठी एक आता व्हॉट्सॲप नंबर दिव्यांगांना देण्यात आलेला आहे, त्यावर दिव्यांग बांधव तक्रार करू शकणार आहे. या व्हॉट्सॲप नंबरवर आता दिव्यांग बांधव तक्रार करू शकणार आहे. या व्हॉट्सॲप नंबरची जी काही लिंक आहे, QR code आहे, तो आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेला आहे. तसेच त्या ठिकाणून डाउनलोड करू शकता किंवा आपल्या टेलिग्राम चॅनलवरती सुद्धा या ठिकाणी दिलेला आहे, आपण तो बघून घ्या. जो व्हॉट्सॲप नंबर आहे त्या व्हॉट्सॲप नंबरवर तक्रार करता येणार आहे. त्यामध्ये राज्य शासनाच्या योजना, केंद्र शासनाच्या योजनांची माहिती आपल्याला घेता येणार आहे आणि आपल्या तक्रारीची स्थितीसुद्धा या ठिकाणी बघता येणार आहे. तर मित्रांनो, मग आपल्याला आपली तक्रार ही सहज निवारण करता आली पाहिजेत, यासाठी divyang kalyan vibhag महाराष्ट्र शासन यांच्याद्वारे आता थेट तुमच्या व्हॉट्सॲपवर AI संचालित चॅटबॉट, सुगम्य, सर्वसमावेशक, पारदर्शक असे मोबाईल नंबर दिलेला आहे. या ठिकाणी सहज तक्रार निवारण करता येणार आहे. तुमची तक्रार कधीही कुठूनही थेट टाईप करा किंवा व्हॉइस नोटद्वारे व्हॉट्सॲपवरून नोंदवा. प्रमुख सुविधा कोणकोणत्या आहेत, तर एका क्लिकवर विभागाच्या सर्व योजना, लाभ, पात्रता यांची संपूर्ण माहिती दिलेली आहे. फोटो आणि कागदपत्रे, तुमच्या तक्रारीच्या पुष्टीसाठी आवश्यक फोटो किंवा कागदपत्रे सहज जोडता येणार आहे. लाईव्ह ट्रॅकिंग आणि अपडेट्स, तुमच्या तक्रारीची सद्यस्थिती काय आहे, त्यावर झालेली कार्यवाही काय आहे, सर्व अपडेट्स एकाच ठिकाणी या ठिकाणी मिळणार आहे. संपूर्ण माहिती आणि निराकरण या ठिकाणी एका क्लिकवर होणार आहे. हा जो QR code आहे तो आपल्याला देण्यात आलेला आहे.
आपण डाउनलोड करून घेऊ शकता किंवा या फोटोवरून फोटो काढू शकता. या ठिकाणी नंबर आहे बघा 7821922775. हा क्रमांक तुमच्या फोनमध्ये सेव्ह करा आणि व्हॉट्सॲपवर हाय लिहून पाठवा. तर मग मित्रांनो, कशा पद्धतीने तक्रार करायची हे आपण बघूया. आपण या ठिकाणी अशा पद्धतीने व्हॉट्सॲपवर हाय लिहून पाठवलेलं आहे. हाय लिहून आल्यानंतर या ठिकाणी बघा पुढे येईल कृपया तुमची पसंतीची भाषा निवडा. मग आपण या ठिकाणी भाषा निवडायची आहे. मग इंग्लिश, मराठी, तुम्हाला ज्यातून सोपं वाटेल ती भाषा निवडायची. मग मी मराठी निवडली. यामध्ये बघा तुमच्या पसंतीची भाषा मराठी या ठिकाणी आलेली आहे. मग divyang kalyan vibhag, महाराष्ट्र शासन, तक्रार निवारण सेवेमध्ये आपले स्वागत आहे. तुम्ही खालीलपैकी कोणतीही माहिती मिळवू इच्छिता? त्या ठिकाणी खाली बघा उपलब्ध सेवा या ठिकाणी क्लिक करायचं आहे. उपलब्ध सेवावर क्लिक केल्यानंतर या चार सेवा दिसतात. राज्य सरकार योजनांची माहिती, केंद्र सरकार योजनांची माहिती, नवीन तक्रार नोंदवा आणि तक्रार स्थिती तपासा, अशा पद्धतीची माहिती आपल्याला दिसेल. त्याच्यानंतर आपण या ठिकाणी समजा जर निवडलं की राज्य सरकारची योजना माहिती, मग त्या ठिकाणी योजना कृपया divyang विभागाच्या उपलब्ध योजनांची तुम्ही तुमची इच्छित योजना निवडा. दिव्यांग सहाय्यक चॅटबॉट या ठिकाणी आपण आता बघितलं तर या राज्य सरकारच्या योजना आपल्याला दिसतील. स्वयंरोजगार सहाय्य, राज्य मॅट्रिकोत्तर योजना, राज्य मॅट्रिकपूर्वी योजना, विवाह प्रोत्साहन योजना, गुणवत्ता पुरस्कार, स्वयंरोजगार कर्ज योजना, ADIP योजना, राज्य पुरस्कार योजना, अशा प्रकारच्या योजना दिसतील. मग मित्रांनो, जर ह्या राज्य झाल्या, केंद्र शासनाच्या योजनांचा सुद्धा आपल्याला बघायचं असेल तर अशा पद्धतीने आपण बघू शकता. मग आपण त्या ठिकाणी क्लिक करायचं आणि सेंड करायचं आहे. नंतर नवीन तक्रार नोंदवा. आता आपण बघूया तक्रार कशी नोंदवायची. नवीन तक्रार नोंदवा, divyang kalyan विभागाकडे नवीन तक्रार नोंदवा या ठिकाणी आपण क्लिक करायचं आहे. त्या ठिकाणी क्लिक केल्यानंतर असं हिरवा गोल दिसेल, त्यामध्ये नंतर सेंड करायचं आहे. सेंड केल्यानंतर आपल्या पुढे नवीन नोंदणी प्रक्रिया अशी माहिती येईल. तुमची ओळख पटवण्यासाठी आम्हाला काही माहिती हवी आहे. कृपया तुमचे पूर्ण नाव टाईप करा. या ठिकाणी तुमचं पूर्ण नाव खाली टाईप करायचं आहे. मग पूर्ण नाव टाईप केल्यानंतर आपल्याला येईल पुढील पायरी म्हणजे जिल्हा निवडा. मग तुम्हाला जिल्हा निवडायचा आहे. या ठिकाणी जिल्हा निवडण्यासाठी आपल्याला काही पर्याय दिले आहे. मग तुमच्या जिल्ह्याच्या नावापुढं जो पर्याय असेल तो पर्याय त्या ठिकाणी टाईप करायचा आहे. उदाहरणार्थ आता समजा जर पुणे, तर पुण्यासाठी 24 नंबर आहे, तर मग 24 नंबर टाकला की आपल्याला तालुक्याची यादी येते. मग आता तुमच्या तालुक्याचा पर्याय क्रमांक निवडा. मग तुमचा तालुका कोणत्या पर्यायाला आहे? मग उदाहरणार्थ 1 नंबर आंबेगाव, 2 नंबर बारामती. मग आपण समजा टाकलं बारामती, 2 नंबर टाकलं तर मग अशा पद्धतीने या ठिकाणी हा ऑप्शन येईल. मग नंतर आपण 2 नंबर टाकल्यानंतर लोकेशन निवडा, अशा पद्धतीची माहिती या ठिकाणी येणार आहे. लोकेशन निवडल्यानंतर तुमचे UDID card आहे का तुमच्याकडे, तर अशी माहिती विचारल्या जाईल. मग ओरिजिनल लाभार्थी आहेत त्या सर्वांकडे UDID card आहे. मग या अशा प्रकारे UDID card क्रमांक आपल्याला त्या ठिकाणी टाकायचा आहे. नंतर चार्ट येतो. मग चार्टमध्ये आपल्याला दोन ऑप्शन दिसतील की मग आपल्याला जर टाईप करता येत असेल तर आपण टाईप करू शकतो किंवा व्हॉइस मेसेज टाकू शकतो, म्हणजे आपण बोलूनसुद्धा तक्रार त्या ठिकाणी देऊ शकतो. मग आपल्याला जी तक्रार करायची आहे ती आपण व्हॉइस मेसेज करून किंवा टाईप करून देऊ शकतो. तक्रार नोंदवली की मग त्यात तक्रार नोंदवली या संदर्भात तुमच्याकडे जर काही फोटो असतील, व्हिडिओ असतील, मग जो काही पुरावा असेल तो आपण त्या ठिकाणी अपलोड करायचा आहे. मग अशा प्रकारे तुमच्या तक्रार नोंदवली जाईल. तक्रार नोंदवल्यानंतर तुमचा तक्रार क्रमांक येईल आणि तक्रार क्रमांक आल्यानंतर तुमची तक्रार ही यशस्वी प्रकारे नोंदवण्यात आलेली आहे असा आपल्याला या ठिकाणी मेसेज येईल. नंतर पुढे मेसेज येईल की तुमची तक्रारीची दखल घेतली आहे, या तक्रारीची पुढील कार्यवाही संबंधित अधिकारी करतील, या तक्रारीची पुढील कार्यवाही संबंधित अधिकारी करतील असा मेसेज या ठिकाणी येईल. अशा प्रकारे आपली तक्रार नोंदवून होईल. आपला तक्रारी क्रमांकसुद्धा या ठिकाणी आलेला आहे. मग आता आपल्याला आपल्या तक्रारीची स्थिती आपण नंतर त्या ठिकाणी बघू शकतो. सुरुवातीला परत आल्यानंतर की तक्रारी स्थिती तपासा, त्या ठिकाणी आपण नंतर 2-3 दिवसांनी किंवा 8 दिवसांनी या ठिकाणी आपली तक्रारीचं काय झालं आहे, प्रोसेस काय झाली आहे, त्या संदर्भात आपल्याला सर्व माहिती मिळणार आहे. तर मग मित्रांनो, अशा प्रकारे आता दिव्यांग बांधवांचे सर्व त्रास संपणार आहे. कारण की दिव्यांग बांधवांना प्रत्येक ठिकाणी जाऊन त्या ठिकाणी जाऊन तक्रार करणे सोपे नव्हते, परंतु आता व्हॉट्सॲपच्या माध्यमातून या मॅसेजच्या माध्यमातून आपण ही तक्रार थेट दिव्यांग मंत्रालयात नोंदवता येणार आहे. तुम्ही कोणत्याही खेड्यात असाल, गावात असाल, शहरात असाल, कोणत्याही ठिकाणी असाल तरी तुम्हाला ही तक्रार नोंदवता येणार आहे. मग संपूर्ण माहिती आणि निराकरण एका क्लिकवर होणार आहे. चांगली अशी सोयी सुविधा या ठिकाणी tukaram mundhe साहेबांनी सर्व दिव्यांग बांधवांसाठी करून दिलेली आहे. तर त्याबद्दल दिव्यांग बांधवांतर्फे मी tukaram mundhe साहेबांचे आभार मानतो. तर मित्रांनो, आपण या सुविधेचा नक्की लाभ घ्या. आपली काही तक्रार असेल तर आपण डायरेक्ट या ठिकाणी दिव्यांग सहाय्यक हे चॅटबॉट आहेत याच्या माध्यमातून घेऊ शकता. अशा प्रकारची महत्त्वाची अपडेट होती. जास्तीत जास्त दिव्यांग बांधवांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.